नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. Pandurang kolage या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला माझ्या शेतामधील तळ्यातील बदक हा पक्षी दाखवत आहो. बदक हा आपल्या पिल्ल्यासोबत पाण्यामध्ये तरंगण्याचा कसा आनंद घेत आहे हे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. छोटे छोटे पिल्ले आहेत व दोन नर आणि मादी हे बदक आहेत. तर तुम्ही पहा पोहण्याचा कसा आनंद घेत आहेत ते. खूप मोठं तळ आहे हे, तुम्ही पाहू शकता बघा. या तळ्यामध्ये बरेच अजून पशु आपल्याला पाहण्या पाहण्यासाठी मिळतील. हे पहा तुम्ही, खूप मोठं असणारे तळ आहे. हे पहा, हे सारे पक्षी या तळ्याच्या काठावरती बसलेले प दिसत आहेत आपणाला. हे पहा, हे गिधाड नावाचा पक्षी आहे, ते तळ्याच्या काठी असतो. हे पहा, पाहू शकता तुम्ही. हे पहा पक्षी. चक्कूचे झाड हे फळाने लकडून गेलेले झाड आहे. तुम्ही पाहू शकता या झाडाला किती चक्कू दिसत आहेत. हे पहा चक्कू, बघता क्षणी खावे का काय असे मनाला भासते, पण अजून ते चक्कू हिरवे आहेत, आत्ताच आपल्याला खाता येणार नाहीत, अजून त्यांना पाड लागलेला नाही. हे पहा किती चक्कू लागलेत पहा. हे पहा झाड, अतिशय बघता क्षणी खाऊ वाटणारा हा चक्कू आहे. हे पहा, एकदम विहिरीच्या कडेला असणारे हे चक्कूचे झाड पाहत आहोत आपण. हे पहा, अख्खी घडच्या घड लागलेले दिसत आहेत.
सोबत लिंबोणीचंही माझ्या परिसरामध्ये झाड आहे. अजून ह्याला लिंबू लागले नाहीत, पण अजून पुढे लागते. हे वांग्याचं झाड आहे व हे झेंडूचे पण झाड आहेत माझ्या परिसरामध्ये. तर आपल्या परिसरामध्ये ही झाडे आहेत का हे मला तुम्ही सांगू शकता व असेल तर ती कशाची आहे ते पण सांगा, कारण मलाही तशी झाडे लावता येतील. शेवग्याचे एक झाड आहे. सीझनमध्ये या झाडाला भरपूर शेंगा लागतात व सीताफळ याचे पण एक झाड आहे. एक कढीपल्ल्याचे पण एक झाड आहे, तुम्ही पाहू शकता. हे माझ्या घराचा आजूबाजूचा परिसर आहे. यासोबत काही फुलाची झाडं पण आहेत. एकदम रम्य असं वातावरण असणारा हा माझा घराचा परिसर आहे. हे पहा, सोबत काही फुलाचीही झाडं आहेत, तुम्ही पाहू शकता. अजून माझ्या घराच्या अवतीभोवती जागा शिल्लक आहे. पुढील वाटचालीमध्ये अजूनही मी काही फुलाचे वगैरे झाडं लावणार आहो. हे पहा, माझ्या घराच्या आजूबाजूचा परिसर आहे. हे पहा, हे काही बाजूला तारा असल्यामुळे तारावर दररोज सकाळी पक्षी बसतात व कोवळ्या उन्हाचा आनंद घेतात. हे पहा, हे पहा. जय भवानी, जय शिवराय. Pandurang kolage यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आज मी तुम्हाला माझ्या घराजवळील परिसर दाखवणार आहो. या परिसरामध्ये काय काय आहे ते तुम्ही पाहू शकता. हे सीताफळाचं झाड आहे. सीताफळे खूप लागलेले होते, पण आता त्याचा भार संपलेलाच आहे, म्हणून ते आता सीताफळे त्याला दिसून येत नाही. ते पहा, शेवगा तरी भरपूर उंच गेलेला आहे. त्याचसोबत पपईचेही एक दोन झाडे आहेत. तुम्ही पाहू शकता की या झाडाला पपया किती लागलेल्या आहेत. असे बरेच काही झाडे आहेत की त्यांचा आम्हाला खाण्यामध्ये आनंद घेता येतो फळांचा. हे पहा किती पपया लागलेत. हे असा हा माझ्या घराच्या अवतीभोवतीचा परिसर आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे पिपळाचं पण झाड आहे. सोबत हा बोर पण आहे एक शेजारी ग्रामपंचायतचा.